सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज सतरा मे वार शुक्रवार. या व्हिडिओच्या माध्यमातून सकाळी सकाळीच आपण कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी तसेच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी, ताजा आढावा घेऊन आलेलो आहे. कापसाच्या बाजारभावात सातत्याने चढ उतार सुरू आहे. काही बाजार समितीमध्ये कापसाचे बाजारभाव वाढताना तर काही बाजार समितीमध्ये कापसाचे बाजारभाव कमी होताना दिसत आहे. सर्वत्र सारखे भाव नाही, त्यामुळे शेतकरी अजूनच त्रस्त आहे. सोयाबीनची अवस्थाही तशाच पद्धतीची काहीतरी दिसत आहे. चला मित्रांनो, जाणून घेऊ सविस्तर बातमी, सविस्तर आढावा. व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल तर विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करा. एकदा सोयाबीनची शॉर्टकटमध्ये बातमी, लगेच कापसाचे बाजारभाव. शेतकऱ्यांचा सुटतोय धीर, बाजारात आवक घटली, खरीपासाठी विक्रीवर भर. एवढ्यात भाववाढीची शाश्वती नाही. घरात ठेवलेले सोयाबीन विकायची शेतकऱ्यांवरती वेळ. परिस्थिती गंभीर आहे मित्रांनो. आवक आणखी वाढणार. अद्याप अनेक शेतकऱ्यांकडे सोयाबीन शिल्लक आहे. सोयाबीनचे दर वाढणार का? तर सोयाबीनच्या उत्पादनात भारत भारतात जगा भारताचा जगात दुसरा क्रमांक लागतो. सद्यस्थितीत आंतरराष्ट्रीय बाजारातील मागणी आणि खाद्यतेल टंचाईच्या पार्श्वभूमीवर निर्यातीच्या संधी वाढतील. त्यामुळे आगामी काळात सोयाबीनचे दर चांगले राहणार आहे. याचा लाभ शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता बाजार तज्ज्ञांनी वर्तवली. परंतु आगामी काळात आहे निश्चित सांगता येत नाही, म्हणून शेतकरी आता सोयाबीन विकताना दिसत आहे. कापसाचा जर विचार केला तर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार तीनशे पंच्याहत्तरची पावती आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी सात हजार चारशे पंचवीसची पावती आहे. अकोट अकोला परवा दिवशी कमी भाव होता, कालच्याला परत सात हजार आठशे ऐंशी रुपये, म्हणजे जवळपास शंभर दीडशे रुपयाने भाव या ठिकाणी परत वाढलेला आहे. मित्रांनो, सिंधी सेलू एक हजार सत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार तीनशे पंच्याण्णवपर्यंत कापसाला भाव जास्तीत जास्त मिळताना दिसत आहे. भिवापूर दोनशे पंचवीस क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार एकशे पंचवीसपर्यंतचा दर जास्तीत जास्त मिळताना दिसत आहे. वर्धा तीनशे साठ क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पंचवीसपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. यावल अठ्ठावीस क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार एकशे पन्नासपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा खांबाडा दोनशे त्रेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे साठ रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. हिंगणघाट सात हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सहाशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा सहाशे सात क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपयापर्यंतचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. वरोरा माढेली तीनशे नव्वद क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. मनवत जास्तीत जास्त सात हजार चारशे तीस रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा सहाशे क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार दोनशे पंच्याण्णवपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पारशिवनी तीनशे सेहेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार पन्नासपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड एकशे सहा क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार दोनशे वीस रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आष्टी वर्धा दोनशे पंचेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. मारेगाव दोनशे एकोणचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार दोनशे पन्नास जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर अमरावती पंचावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार एकशे पंच्याहत्तरपर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर सावनेर बाजार समितीमध्ये बाराशे क्विंटल आवक होऊन सात हजारपर्यंत भाव मिळताना दिसत आहे. Lucky like, subscribe, comment, share करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.